मराठी चित्रपट आणि रंगभूमीचे दिग्गज कलाकार अशोक सराफ आणि निवेदिता सराफ हे मराठी चित्रपटसृष्टीतलं एक लोकप्रिय जोडपं आहे. अशोक मामा आणि निवेदिता ताई यांनी नुकतीच आपल्या मुलाला भेटण्यासाठी परदेशवारी केली आहे. गेली 4 वर्ष या कुटुंबासाठी अत्यंत आव्हानात्मक होती, कारण कामामुळे आणि काही इतर कारणांमुळे त्यांना एकमेकांना प्रत्यक्ष भेटणं शक्य होत नव्हतं. पण आता मात्र अवघ्या 4 वर्षांनी त्यांची ही प्रतीक्षा संपली आहे. कुटुंबाला भेटणं ही गोष्ट प्रत्येकासाठीच खास असते आणि अवघ्या 4 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद अगदी स्पष्ट दिसून येतोय. निवेदिता सराफ यांनी सोशल मीडियावर आपल्या मुलासोबतचा फोटो शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या. सोशल मीडियावरच्या त्यांच्या पोस्टवर "At least we are together after 4 year" असं म्हणत निवेदिता ताई यांनी ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांसोबत शेअर केली. मराठी इंडस्ट्रीतून या कुटुंबावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. अशोक मामा आणि निवेदिता ताई यांचे हे खास क्षण त्यांच्या चाहत्यांना सुद्धा खूप भावले. तर अशाच काही मनोरंजन क्षेत्रातल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Total Marathi या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.